नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas twenty four news. Chhatrapati Shahu Maharaj अनुदानित वस्तीगृह कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष किसनदेव नागरगोजे यांच्या अध्यक्षतेखाली बीड येथे अनुदानित वस्तीगृह कर्मचाऱ्यांची बैठक संपन्न. या बैठकीमध्ये जिल्हा कार्यकारिणी व का तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून वेतन श्रेणी मान्यतेसाठी सर्वानुमते चर्चा करण्यात आली. अनुदानित वसतिगृह कर्मचाऱ्यांच्या या बैठकीला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या बैठकीस छत्रपती शाहू जिल्हा वसतिगृह संघटनेचे अध्यक्ष शाहरुख सर तर सचिव वनमाला जगतकर, बीड तालुका अध्यक्ष विक्रम शिंदे, गेवराई अध्यक्ष प्रकाश राठोड, परळीचे सचिन रणखांबे, राजू भद्रे, आष्टी पाटोदाचे नितीन कांबळे, गेवराईचे रामराव राठोड, माजलगावचे विष्णू शिंदे, वडवणी धारूरचे गायसमुद्रे सर आदी सह आजी माजी पदाधिकारी, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून मला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार वीस या रोजी माननीय प्रदेश अध्यक्ष संघटनेचा कारभार हाती आला आणि त्या माध्यमातून एकोणतीस तारखेच्या तारखेपासून आजपर्यंत अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेमधील कर्मचारी मानधनाचा विषय प्रलंबित होता. एफ डीमधून पाच वेळा फाईल रिझल्ट आली आणि सहाव्या वेळी फाईल ती मी स्वतःहून रिझल्ट दुरुस्त करून वित अनुदानित वसतिगृह कर्मचाऱ्यांच्या संघटनेला बजेट दीपावलीपूर्वी मंत्रालयात वितरित करण्यात आली. त्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी बांधवांना दीपावलीपूर्वी काही लोकांना मिळालं, काही नंतर आता मिळत जाईल. सर्व महाराष्ट्रातील कर्मचारी वसतिगृह संघटनेचे कर्मचारी समाधानी सुखी माझ्या नेतृत्वात आहेत, एवढं मी आजच्या निमित्तानं सांगू शकतो. दुसरा भाग हा वेतन श्रेणीचा झाला. वेतन श्रेणीच्या माध्यमातून प्रयत्न करीत असताना विविध मार्गावर दोन हजार आठपासून कमी दोन हजार चारपासून मी या संघटनेमध्ये काम करीत असताना ज्या मागील संघटनांच्या लोकांनी पाया पडून जे काम के करतो केलं ते आजपर्यंत झालेलं नाही. पण मी सर्व महाराष्ट्रातील विविध पुढारी स्तरावर व विविध राज्य प्रदेश कमिटीला आणि प्रधान सचिव, सामाजिक न्याय प्रधान सचिव, म सामाजिक न्याय विभागाचे मंत्री, वित्त विभागाचे मंत्री, मुख्यमंत्री, आदरणीय महामहिम राज्यपाल महोदय यांना पत्राच्या माध्यमातून सर्व ठिकाणी परिचय च्या सर्व सर्व ठिकाणी पिच्छा करून हो अवलोकनासाठी माहिती देऊन पूर्ण कार्यक्रमाशी पत्राच्या मागं वेतनश्रेणीच्या पाठीमागं असल्यानंतर एवढ्या परिस्थितीतून आज महाराष्ट्रातील वेतनश्रेणी तिसऱ्या टेबल आहे साईसाठी वेतनश्रेणी प्रस्तुत केलेली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.